नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कारण तुम्ही गावगाड्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी जोडलेले आहात. तुम्ही मगाशी आपल्या अशा असतील, अंगणवाडी सेविका असतील, या भगिनींनी जे सांगितलं ते खरं आहे की प्रत्येक कुटुंबात जागृती केली पाहिजे, प्रत्येक कुटुंबात एक विश्वास, मुलींना विश्वास दिला पाहिजे, मुलींच्या लहान मुली असतील, लहान मुलं असतील यांना एक विश्वास दिला पाहिजे, त्यांच्या जागरूकता केली पाहिजे. खऱ्या अर्थानं भविष्यकाळात अशी घटना घडू नये यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी तुमची अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल, अशा सेविका असतील, ही तुमची आहे आणि तुमच्यासोबत आम्ही निश्चित तुमच्यासोबत आहे. आणि भविष्यकाळात अशा घटना घडू नयेत यासाठी आपण सर्वांनी मिळून हातात हात घालून बहीण भावाच्या नात्यानं आपण सगळेजण प्रयत्न करूया. आणि या समाजामध्ये नैतिकता, नीतिमत्तेचे धडे शिकवण्यासाठी आपण प्रत्येक जण एक पाऊल उचलूया. भारतीय म्हणून या या भारत ही भारतभूमी आहे संतांच्या, महापुरुषांच्या, माणुसकीच्या, मानवाला मानव म्हणून जगण्यासाठीचा हा विचार या भारतभूमीतून आजपर्यंत निघा निघालेला आहे. तोच विचार आपल्याला आपल्या कृतीतून तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करूया. आणि भविष्यकाळात अशा कोणत्याही गोष्टी, वाईट कृत्य घड आपल्या तालुक्यात, आपल्या परिसरात, आपल्या राज्यात, आपल्या देशात घडणार नाही यासाठी प्रत्येकाने पाऊल टाकू टाकूया. आणि या ज्या नराधमाने ही गोष्ट केलेली आहे त्या नराधमाला लवकरात लवकर जलद न्यायालयातून फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आपण सातत्यपूर्ण पाठपुरावा करूया, वेगवेगळी निदर्शनं करूया आणि राज्य शासनाला एवढंच या निमित्तानं करूया. आणि त्या कुटुंबाला सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीतून काय ठोस मदत करता येते यासाठी आपण सर्वांनी पाठपुरावा करूया आणि या घटनेचा निषेध करून या ठिकाणी थांबतो.